हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स एक्सेलमधील लेसन नंबर एकवीस टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट एकविसावा पाहणार आहोत. यामध्ये आपण Value हे फंक्शन यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा आपण Value फंक्शनची डेफिनेशन पाहून घेऊया. टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेल्या नंबरला नंबर Value फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी Value फंक्शनचा यूज करतात. आता हे प्रॅक्टिकली बघूया, मग तुमच्या लक्षात येईल कसं असतं काय असतं ते. इथं बघा एक्झाम्पल दिले. एक्झाम्पलमध्ये काय आहेत, इथं नंबर्स दिलेत. आता हे जे नंबर्स आहेत हे जर मी सिलेक्ट केले तर इथं सम, ॲव्हरेज, काउंट काय दाखवतंय का? नाही दाखवत. का दाखवत नाही? तर हे जे आहेत हे टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये नंबर आहेत. किंवा इथं बघा एरर दाखवतोय छोटासा, दिसतोय इथं कोपऱ्यात, मी झूम करतोय तुम्हाला दिसल. बघा इथं कोपऱ्यात एरर दाखवत आहेत. इथं क्लिक केलं की आला का हा एरर? याचा अर्थ काय, तर हे नंबर फॉर्मॅटमध्ये नाही आहेत. अशा वेळेस जर टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेला डेटा किंवा नंबर, टेक्स्ट फॉर्ममध्ये असलेला नंबर आपल्याला काय करायचे असतील, Value मध्ये कन्वर्ट करायचे असतील, नंबर Value मध्ये कन्वर्ट करायचे असतील तर काय करायचं, Value फंक्शनचा यूज करायचा. कसा यूज करायचा तर एकदम सोपं आहे बघा. Is equal to value V A L U E value function type करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग आणि ज्या सेलमधला डेटा मला काय करायचे आहे, कन्वर्ट करायचे आहे, ती सेल सिलेक्ट करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट, त्यानंतर एंटर. आता हे मी काय करणार, ड्रॅग करून घेणार बघा इथं. आता ज्यावेळेस मी हे सिलेक्ट करतो त्यावेळेस इथं येतंय का बघा, सम आलं, ॲव्हरेज आलं. पण ज्यावेळेस मी हे सिलेक्ट करतो त्यावेळेस इथं काय येतंय का, सम ॲव्हरेज, फक्त काउंट येते. म्हणजेच काय, तर हे जे टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेले बघा इथं फॉर्मॅट कोण दाखवते, टेक्स्ट फॉर्मॅट दाखवते आहे का. हेच मी जर इथं सिलेक्ट केलं तर आता कुठं आला, जनरलमधला नंबर फॉर्मॅट दाखवतोय. हे का नंबर फॉर्मॅट दाखवतोय याचा आपण सम करू शकतो, ॲव्हरेज करू शकतो, जसं याची करू शकत नाही. हा दोन्हीतला काय डिफरन्स आहे. इथं सोल्युशन दिलंय बघा तुम्हाला कसं कन्वर्ट करायचं ते. त्यानंतर इथं पण एक तुम्हाला असाइनमेंट दिली सोडवायला, ती सोडवायची आहे. सेम सोडवायसाठी काय करायचं, is equal to value bracket starting, त्यानंतर सेल सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट, त्यानंतर एंटर.
बघा इथं आलेलं आहे. अशा प्रकारे इथं असाइनमेंटचं सोल्युशन सुद्धा दिलेलं आहे तुम्हाला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Value फंक्शनचा यूज करायला शिकलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.